माती हा
रात्रीच्या तीन नाही नाही चार वाजलेत, पहाटेचे चार वाजलेत.
तिकडे बघ.
आणि ह्यांचं मेकअप गेले दीड. सर किती वेळ झाला मेकअप करायचा? मी दीड तास नाही नाही मी आहो तीन वाजता हिचं ते फुटेज घेऊन गेलोय.
तासभर झालं.
तीन वाजता निम फुटेज घेतले.
हा का?
हा, आणि त्याच्या अगोदर तासभर करत होतो, तुम्ही दोन तास झाले मेकअप करताय.
लागतं वेळ तेवढा, आता काय करावं, एकटा माणूस आहे.
अरे बापरे. आणि
आपल्याला रिझल्ट पाहिजे की नाही सर?
हो <laughs> सगळ्या गोष्टी.
आपल्याकडे व्हॅनिटी नाही, खुर्ची नाही. हे बघा मेकअपचं सामान दाखव की.
आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, मेकअपचं सामान आम्ही पूर्ण रात्रभर शूट करतोय.
इकडे करा.
काल म्हणजे सकाळी काल दुपारी आलोय मी दोन तीन वाजता.
ह्याला राहिलं का लावायचं?
आणि हिचा असा मेकअप केला बघा, नाक फाटलेलं आहे हिचं असं.
खरं दिसतंय असं?
आणि हे बघा इथं असे तिला नाखून काढलेले इथं. आणि हे रात्री इकडं आमचं शूट चालू, कोणच नाही इकडं. आणि हिचा डायनचा सीन आहे, डायनचा.
कोणता हात दाखवणार आहे तुम्ही कॅमेऱ्याला?
नाही माहिती.
काय
तुमचा हात कोणता आहे? उजवा?
उजवा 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 हात असणार आहे.
उजवाच आहे ना? वर
रक्त रक्त काढा ते तर मस्त पैकी. हे दात
स्किन
कसली दिसते तो. हा
स्किन ओढली जाते आहे.
असं काय घाबरून
म्हणजे मी घाबरू का?
ब्या दाखव. तिकडे चालू आहे शूट, शूट चालू आहे तिकडं, सीन चालू आहे
ब्लडी हँड. एक सेकंड, परत पाठी.
तो तिथे.
तिकडे, सीन चालू आहे भूताचा. हे दिसणार आहे आता तिकडे, त्याच्यामुळं असा सीन चालू आहे. ब्लड टाकले आता याच्यावरती. अरे बापरे, आता केलं याचं ब्लडिंग ब्लडिंग. आयुष्यपोत काय रे,
मॅडम असा हात करा समोर.
मस्त दिसते. फोटो काढतात हवे इकडे बघ. एक रील बिल बनव की तुला अशी सोडू का रस्त्याला.
हम्म. कुत्री मागं लागते मला.
इकडे स्टॉप राहते. तुमच्या कपड्यावर सांडू नये फक्त.
सर लयच रिअल मध्ये जाताना बुवा अमर सर ते लय रिअल मध्ये जातात खतरनाक पैकी.
किती ओरडतात ते. हे आता मला हात असंच ठेवावं लागेल का?
हा, थोडा वेळ तसंच ठेवा. हा दाखवायचा आपल्याला हा, आणि उलटा करा आता हात.
हा हा दाखवायचं.
सर टायमिंग दाखवा एकदा.
तीन एकला आलतो.
हे का किती वाजले?
हे बघा, एक तास झाला का नाही आपल्याला?
तीन पंचेचाळीस झाले. आपण तीन एकला तीन एकला निम्मा मेकअप झाला, त्याच्या आधी तुम्ही तासभर करा.
नाही हो, सुरुवात केली तेव्हा काय खोटं बोलताय तुम्ही सर.
अहो अहो हे तुम्ही हे केलं तर हे बेस लावून घेतला होता हा गोकू पण त्याला सुद्धा तुम्ही अर्धा तास घालवला असाल.
आणि तेवढंच लावलं होतं फक्त. का हो असं सर, असू द्या की हो.
होय म्हणा की तुम्ही. <laughs>
हां चला, अं, हा हात आपल्याला दाखवायचा आहे खांद्यावर. काय
हं.
चला, एक मिनिट. अं, मॅडम, मग तोंडात पण थोडं रक्त द्यायचं परत. हा, इथून असं गळत यायचं त्यावेळेस.
अयो,
हा फक्त आता असं कर, आता फोटो काढतो तुझे, दोन चार फोटो काढतो फोटो काढतो.
तुमच्या केसांवर थोडा अन्याय करू का?
काय करणार आहे?
ह्याच्यात ब्लड टाकायचं का?
कसं?
<laughs> आता ही डायन दिसायला लागली आहे. <laughs>
व्हाईट असे लेन्स पाहिजे होते.
आहेत लेन्स लावायचे आत्ता,
हो गावात
अयो अयो, मग डोळ्यातनं पाणी येईल ना आता.
येऊ द्या की थोडंसं. थांबा, मला हात धुवायचा आहे अगोदर, त्याच्या आधी पण काय.
आयुष्यपत लेन्स लावल्यावर तर मग भयानकच दिसणार आहे.
हां एक मिनिट हा, उठा थोडंसं आता.
लय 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 भाई.
हे घ्या क्लच.
दादा पाणी घ्या ना थोडंसं, हात धुवायचा आहे, लेन्स लावायचे मॅडमला.
लावली होती एकदा.
आता हे व्हाईट लेन्स येतं, आता हे लेन्सेस काढायच्या आणि डोळ्याला लावायच्या.
पाणी येणार डोळ्यातनं.
हो, ह्या डोळ्यात घालायच्या लेन्स तुझ्या.
मी ह्याच्यात दिसते.
लय बेकार दिसतंय बाबा.
तर लेन्स लावल्यावर बघा ना कशी खतरनाक दिसेल मी.
Okay ready.
बरोबर
लाईट हलवला का आता?
नाही नाही,
किंवा त्याची इंटेन्सिटी वाढवली का? आहे तसंच आहे.
थांबा थांबा, वर बघा.
ते त्याच्या लाईटच्या समोर नका नेऊ पाच मिनिटं कोणी. इकडे सीन चालू आहे.
हां बंद करा, ओपन करा. मस्त. तिकडे बघा. हां इकडे बघा माझ्या वर. हां Okay done.
बसला. हां इकडं बघ आता.
केस केस.
एक मिनिट. ओके वर बघ, इकडं असा अंधार आहे. ॲक्शन.
फायनली रियाचा मेकअप झालेला आहे रेडी. आणि इथं बघा कशी म्हणजे किती भयानक दिसते.
ब्लर दिसतं पण मला.
ब्लर दिसते, दिसत नाही?
दिसतंय.
हां, अच्छा, म्हणजे बॅटरीवर आहे का, लाईटवर नाही का?
दाखवतो दाखव. म्हणून तर
इथे दाखवा ना एक मिनिट.
डोळ्याच्या खाली अजून काळं करावं असं वाटतं का तुम्हाला? नको ना जास्त.
हा ना. गाडीमध्ये बघा कोण कोण झोपलंय. इथे एक मावशी इथं पाठीमाग किसनराव झोपलाय. आणि आता आमचा सीन चालू होणार आहे तिकडे. रियाला पूर्णपणे खतरनाक असं भूत बनवून टाकलंय. अं, आता पहाटेच्या साडेचार वाजले आता आणि हिचा मेकअप दोन तास झाला मेकअप चालू होता. आता चला इकडं सीन चालू आहे आपला रात्रीचा. आता हे.
शक्यतो गिळायचं नाही जास्त. पाणी झालं तोंडात की थुंकी टाकायची एकदा.
Camera. Shot for take two and action. हे झालं. हां, ते झालं. Yeah, just shows the face. हा, नाव हात गेला खाली अँड
तो कोणत्या सरांना मी जाळाकडे गेलो आणि परत त्यांच्याकडे आलो.
येस.
त्याला हे कर.
हां.